धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त ड्रॅगन पॅलेस येथे दिनांक एक व दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धम्मचक्र महोत्सवचे आयोजन करण्यात आल्याचे माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी सांगितले नमोबुद्धाय आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आज या पत्रपरिषदेला उपस्थित झालेले सर्व पत्रकार बांधवांस व डिजिटल सोशल मीडियामध्ये मध्ये कार्यरत असलेले माझे सर्व बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करते आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र अशा दीक्षाभूमीला <coughs> चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली कोट्यवादी अस्पृश्य समाजाला माणूस म्हणून जगण्याचा मार्ग मोकळा केला त्या बाबासाहेबांना वंदन करण्याकरिता दरवर्षी लाखोच्या संख्येने देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि बौद्ध राष्ट्रातून बांधव पवित्र दीक्षाभूमीला येत असतात आणि गेल्या पंधरा वर्षापासून आमचा असा अनुभव आहे की नागपूरच्या दीक्षाभूमी सोबतच कामठी येथील विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसला सुद्धा आंबेडकरी जनता ही भेट देत असते त्यानिमित्ताने धम्मचक्र प्रवर्तन दिन ड्रॅगन पॅलेसला येणाऱ्या लोकांकरिता हा महोत्सव म्हणून साजरा करण्याकरिता धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन ड्रॅगन पॅलेसच्या वतीने करण्यात येत आहे आपल्याला माहित आहे की विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल हे शांती मैत्री व मानव कल्याणकारीचं कर विचार केंद्र म्हणून फक्त भारत देशामध्ये नाही तर विश्वामध्ये मान्यता प्राप्त झालेलं आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देत असताना विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पलला ला चक्र महोत्सवाचं आयोजन एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबरला आम्ही आयोजित करणार आहोत आणि प्रामुख्याने एक ऑक्टोबरला जे धम्म चक्र महोत्सवाच्या अंतर्गत पंचशील शांती मार्च हे विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्र जे आहे ड्रॅगन पॅलेस परिसरात तिथपर्यंत हा मार्च जाणार आहे एकोणसत्तरवा वर्ष असल्यामुळे मीटरचा हा पंचशील ध्वज या शांती मार्चा मार्चमध्ये राहणार आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने धम्मसेवक धम्मसेविका विद्यार्थी आणि आंबेडकरी अनुयायी हे त्या धम्म ध्वजासह मार्च मार्चमध्ये सहभागी होणार आहेत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनाचं परिचय लोकांना व्हावा त्या दृष्टिकोनातून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव जीवन प्रवास मल्टीमीडिया प्रदर्शनीचं आयोजन आम्ही केलेलं आहे त्याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या शुभ व आपल्याला कल्पना आहे भारत सरकारच हे सेंट्रल ब्युरो आहे त्याचे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या प्रदर्शनेचं उद्घाटन होणार आहे त्यासोबतच दोन तारखेला जो प्रमुख धम्मचक्र दिन आहे धम्मचक्र दिनानिमित्त दिना सकाळला दहा वाजता विश्वविख्या ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे पूजनीय भिक्षु संघाच्या उपस्थितीमध्ये विशेष बुद्ध वंदना संपन्न होईल या विशेष बुद्ध वंदनेमध्ये मोठ्या संख्येने भिक्षु संघ सहित कमीत कमी पाचशे विहारातील धम्मसेवक व धम्मसेविका या विशेष बुद्ध वंदनेमध्ये सहभागी होणार आहे दोन तारखेलाच आम्ही एक नवीन प्रकल्प करतोय आपल्याला माहित आहे कि वा संविधान वर्ष साजरा करण्यात आलेला आहे त्यानिमित्ताने आमचा हा प्रयत्न आहे की जगातील सर्वात मोठ संविधान पुस्तिका आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरात उभारणार आहोत आणि त्याच जे संकल्प आहे म्हणजे ते कसं राहणार आहे त्याच जे आम्ही चित्रीकरण दाखवणार आहोत आणि ते आम्ही सव्वीस नोव्हेंबरला किंवा चौदा एप्रिलला त्या पुस्तकाचं लोकार्पण आम्ही करणार त्या संकल्प जो आमचा आहे संविधान पुस्तिकाचं कदाचित त्याला जगातील सर्वात मोठ राहील आणि गिनीश बुक मध्ये सुद्धा ते रेकॉर्ड झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे ती उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभस्ते व माननीय नितीन गडकरी साहेब केंद्रीय मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि रामदास आठवले साहेब सामाजिक राज्यमंत्री केंद्राची जे आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीत या संविधान पुस्तकाच चित्रीकरणाचं शुभारंभ आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत खरं म्हटलं की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या संपूर्ण महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांवर भगवान बुद्धावर अनेक ग्रंथ लिहिले गेले आहेत अनेक गाणे लिहिलेले आहेत अनेक प्रबोधनात्मक कलाकार तयार झालेले आहेत त्या सर्वांना एक व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून देऊ आणि धम्मचक्र महोत्सवच्या एक आणि दोन तारखेमध्ये सायंकाळला सहा ते दहा या सर्व कलाकारांना ते स्थानिके असतील नागपूरचे असतील मुंबईचे असतील बाहेरचे असतील आम्ही एक व्यासपीठच त्यांना दिलेलं आहे ज्या व्यासपीठाच्या माध्यमातून या कलाकारांना सादरी करण्याची संधी सुद्धा ड्रॅगन पॅलेस ला आम्ही उपलब्ध करून देणार आहोत हा संपूर्ण कार्यक्रम करत असताना आपल्याला माहित आहे कि लाखोच्या संख्येने येणारे जे आंबेडकरी अनुयायी आहेत त्यांच्याकरिता दीक्षाभूमी आणि ड्रॅगन पॅलेस ला दरवर्षी मोठ्या प्रमाणात शासन पुढे येऊन तयारी करत असते मागच्या पंधरा दिवसापूर्वी आपले नागपूरचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली त्यांनी आढावा घेतला त्यानंतर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सुद्धा नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यापासून तर त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था कशी राखल्या जाईल या संदर्भातला त्यांनी रिव्ह्यू मिटिंग घेतलं माझं प्रामाणिक मत असं आहे की दीक्षाभूमी असो की ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी लाखोच्या संख्येने येणाऱ्या लोकांसाठी जी नागरी सुविधाची व्यवस्था केली जाते त्याकरिता कोणतीही अंदाजपत्रकामध्ये बजेटमध्ये तरतूद केलेली नाही त्यामुळे महानगरपालिका असं वाटतं की हा जो आर्थिक बोजा आहे त्यामध्ये आम्हाला अडचणी निर्माण होत आहेत तसंच कामठी येणाऱ्या विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसच्या परिसरामध्ये जी नगरपालिका येते त्यांना सुद्धा त्याची आर्थिक तरतूद नसते त्यामुळे मी पालकमंत्री महोदयांना महोदयांना विनंती करते आपल्या माध्यमातून कि ज्या पद्धतीने आपण इतर तीर्थक्षेत्रामध्ये लाखोच्या संख्येने येणाऱ्या लोकांकरिता निवासी व्यवस्था मोबाईल टॉयलेट्स पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्यांची निवासी व्यवस्था जी करता त्याकरिता बजेटमध्ये डीपीडीसी मध्ये जिल्हा नियोजन मध्ये त्यांनी एक तरतूद केली पाहिजे नेहमी करिता वर्षाच्या या कार्यक्रमासाठी त्यांनी ती तरतूद करायची गरज आहे आणि मला असं वाटते की पुढच्या वर्षी ही तरतूद शासन नक्कीच करेल बरेचदा असं होत की धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त येणाऱ्या लोकांना काही लोक ट्रेननी येतात काही लोक बसेसनी येतात पण आमचा अनुभव असा आहे की बरेच आता चार पाच वर्षापासून लोक आ, फोर व्हीलरनी पण यायला लागले स्वतःच्या खाजगी वाहनातून पण यायला लागले त्या लोकांसाठी कामठीच्या ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये चाळीस एकर जागा तर आहेच आमच्याकडे पण त्या परिसराच्या व्यतिरिक्त बसेसकरिता वेगळी पार्किंग व्यवस्था सिटी बसेस करिता सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी स्वतंत्र अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे ओगावा सोसायटीच्या वतीने मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असताना तिथल्या स्थानिक नगर पोर्टेबल टॉयलेट पिण्याच्या पाण्याची सोय निवासी व्यवस्था करण्यासाठी आम्हाला यावर्षी खूप सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी सुद्धा आपल्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने बैठका सुरू आहेत ड्रॅगन पॅलेसला दररोजच अधिकारी लोक येऊन माझी भेट घेतात आणि तिथलं सातत्याने ते, ते पाठपुरावा घेत आहेत की काय आपल्याला करता येईल तर मला असं वाटतं की आजच्या तारखेला तरी ड्रॅगन पॅलेस हे सज्ज झालेलं आहे म्हणजे पूर्णपणे आमची तयारी झालेली आहे येणाऱ्या भाविकांना येणाऱ्या आंबेडकरी जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी तयारी आमची झालेली आहे शासनासोबत आम्ही ही तयारी केलेली आहे आणि निश्चितच देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या लोकांचं आम्ही त्या ठिकाणी स्वागत करतोय मला असं वाटतं ड्रॅगन पॅलेस ला फक्त धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लोक येत नसतात तर वर्षभर लोक येतात आणि वर्षभर येणाऱ्या लोकांसाठी कोणतीही निवासी व्यवस्था दीक्षाभूमीमध्ये पण होऊ शकत नाही कारण त्यांच्याकडे जागा नाही पण माझ्याकडे जागा उपलब्ध असल्यामुळे चारशे लोक राहतील अशी स्थायी स्वरूपाची निवासी व्यवस्था या वर्षभरात आम्ही पूर्ण करू जेणेकरून वर्षभर येणाऱ्या लोकांना सुद्धा संपूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध राहील हे आम्ही लोक जे करणार आहोत ते बाबासाहेबांच्या या आंबेडकरी जनतेच्या सेवा म्हणून जसं आपल्याला माहित आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धाचा धम्म दिला आणि त्या धम्माचा जो व्यवहारिक मार्ग आहे तो आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये ड्रॅगन पॅलेस विपक्षना मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून पूर्ण करतोय ऍक्च्युली म्हणजे ज्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म क्रांती घडवून आणली आहे ज्या धम्मक्रांतीला जगामध्ये तोडणे असं हे पवित्र स्थान आहे त्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारचा वाद होता कामाने असं मला प्रामाणिकपणा वाटत आणि जर काही मतभेद असतील मनभेद असतील त्याला सुद्धा दूर केलं पाहिजे पण त्या पवित्र स्थानाचं पावित्र हे कायम राहिलं पाहिजे असं मला निश्चितच वाटतो आम्ही अडीचशे स्टॉल त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत आणि त्या अडीचशे स्टॉल मध्ये शासनाचं केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत महिलांकरिता असतील आरोग्याच्या संदर्भात असतील किंवा ज्या काही स्कीम असतील युथ लोकांसाठी ट्रेनिंग प्रोग्रामच्या माहिती देणारे असतील या सर्वांकरिता आम्ही वेगळे स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहे जवळपास पन्नास स्टॉल आम्ही त्यांना मोफत देणार आहोत जेणेकरून त्यांचं यंत्रणा त्या ठिकाणी येऊन लोकांना मार्गदर्शन करेल लिगल सेल्स से ऍडव्होकेट से लोकांचं से त्या ठिकाणी फ्री लिगल एड कॅम्प लावलं जातं महिलांतर्फे निर्धारतर्फे तिथे महिलांना मोफत सल्ला केंद्र सुद्धा आहे महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये जर ग्रामीण येथील कोणते तक्रार आली त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सगळ्या महिलांची एक विंग उपस्थित राहून त्या ठिकाणी मार्गदर्शन करेन आणि आता हे नैसर्गिक आहे म्हणून चिखल वगैरे आहे पण ते आम्ही प्रयत्न करतोय की लोकांना कोणतीही अडचण होणार नाही कोणतीही गैरसोय होणार नाही फार कमी आहे वी आर नॉट ऑन सोशल मीडिया पण आपल्यासारखे जे तडागाळातील जे आलेले सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण निश्चितच ड्रॅगन पॅलेस मध्ये आम्ही पूर्ण तयारीनिशे लोकांच्या स्वागतासाठी इथे उपलब्ध आहोत असं जर आपण लोकांना सांगितलं तर निश्चितच मोठ्या प्रमाणात लोक येतील आणि एवढंच नव्हे तर येणाऱ्या ये पाव आता जे पावसाळ्याचा सा अंदाज लागला आहे तर कामठी मध्ये आम्ही सर्वे कॉलेजेस सर्व शाळा आणि आमच्या परिसरात असलेली सुद्धा जे वास्तू आहेत म्हणजे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ते सर्व आम्ही रिकाम करून लोकांना त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये सुद्धा कोणताही अडचण कोणतीही अडचण येणार नाही कोणतीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीची सुद्धा आम्ही तयारी केलेली आहे आपण या धम्मचक्र महोत्सवाच्या या बाबासाहेबांच्या क्रांतीला पुढे नेण्याकरिता ड्रॅगन पॅलेस एक पुष्प म्हणून आम्ही अर्पण केलेलं आहे निश्चितच बाबासाहेबांचा विपरीत असलेला हा देश बौद्धम्य करण्याकरिता हे ड्रॅगन पॅलेस एक मोठं पाऊल आहे असं मी समजते आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आले त्याबद्दल धन्यवाद देते